सीवूड स्टेशन लावलंय. किती झाले बा? हा भाई, तुला कोणता आवडतोय?
कुठला?
टाकतो. आता आपण चाललोय DIY ला. रिदानची नवीन कार.
लागला आता.
खतरनाक 360 फिरते. तर नमस्कार मंडळी, कसं काय? मी सूरज, स्वागत करतो आपल्या कोकणी सूरज या नव्या कोरा युट्यूब चॅनलमध्ये. तर माझी व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला व्हिजिट करून आपल्या जुन्या व्हिडिओ सुद्धा बघून घ्या आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून बेल नोटिफिकेशन ऑन करा. तर आता आम्ही चाललोय सूट मॉलला. तर चला पटकन जाऊ, आपली वाट तुमचा लाईट बंद करूया. लाईट फॅन बंद केला पटकन. बघा वेटिंग लाईन. हाय कर, हाय कर विधान, हाय कर. चल चल, चला तर आता जाऊया. चला पटकन जाऊयात. आता आपण DIY D and Y DIY काय DIY ला, DIY ला. चला हा बघा रिधान बघा, सर्वांना हाय करत चाललाय. तर आता सीवूड स्टेशन लावलंय. किती झाले बा? हा भाई, जाऊ नको उडं. हा. त्याला उचलून घेऊ. झोप नाही का उडालेली इकडे बघ. यो यो, हाय कर सर्वांना, लाईक करा बोल, सर्वांना लाईक करा बोल. जाऊ नका, हा लाईक करा बोल. चल तर खाली एंटर केला आपण मॉल मध्ये. जाऊया पटपट मॉलला, परत शॉपिंग करू. माझा आवाज तुमच्यापर्यंत किती पोहोचतोय, पोहोचतोय की नाही ते पण नाही माहिती. काय खरेदी करायचंय? शर्ट घ्यायचा होता मला एक. मॉलचा लुक कसा दिसतोय सांगा नक्की कमेंट. तर भेटू आता डायरेक्ट मॉलला आतमध्येच.
मजा वाटते त्यांना.
DIYला एंटर करायचं आपल्याला आता. स्टेशनच्या बरोबर खालती, या सीवूड स्टेशनच्या खालती बरोबर हा डी मॉल आहे. नेक्सस, काय नाव मॉलचा?
नेक्सस.
नेक्सस मॉल, बरोबर स्टेशनच्या खालती आहे. तर चला आता आपण एंटर करतोय नेक्ससला, चेकिंग वगैरे करू, नंतर भेटू. चला बाय. चेकिंग करून आला पोरींच्या लाईनमधून. रिदान नीट चाल ना, नीट चाल ना. काय ट्रॉली पाहिजे तुला?
इकडे जायचं.
थांब जरा आतमध्ये. कुठे जायचं आहे? Mister DIY.
तेव्हा तिकडे ना.
हां, तुम्हाला शॉर्ट दाखवतो. आता आपण चाललोय DIYला. हां आलो आलो. काय घेणार आहे?
हे बघ, त्या शेर बोलते ना होत्या ॲप श्वेता बोलत होती बघ.
ये बाबू.
काय घ्यायचंय?
वॉच.
ब्राईटनेस कमी आहे का? वॉच काय घ्यायचं?
वो व्लॉगिंग अलाउड नहीं है इसके लिए, सॉरी.
नाही आहे का? ठीक आहे. आम्ही आतमध्ये आलो खरं, पण ब्लॉगिंग अलाउड नाही असं बोलले, तरीसुद्धा आपण ब्लॉग चालू केला आहे. तर बघूया आपण काय घ्यायचं आहे.
बाई.
हा बघ ना, हे ते
वॉच. कालच आमचा वॉच खराब झाला आहे. वॉच घेण्यासाठी आम्ही इथं आलो आहे. किती रेंजचा घेता आता बघा.
हा मग ह्याच्यातले बघ खाली. छोट काय?
कुठलं चांगलं वाटतं?
घे, तुला आवडेल तो बजेटमध्ये बसलो.
बजेटचा काय यार.
तुला कुठला आवडतोय बाबू? तुला कोणता आवडतोय?
कुठला?
घे भाई. हा उचलला.
व्हाईट.
हे पण मस्त वाटतं.
पडला तर आपल्याला ह्याच्या दुकान काय
हा पण चांगला आहे की, सिम्पल सिम्पल.
हा बघ, सेम आहे ना त्यांचा. हा पण दोघांपैकी बघ कुठला तरी.
हा एकदम साधा वाटतं. हे ठीक आहे.
हा हेच बोलते.
हे दोघांपैकी एक ठीक आहे.
हा
हा पण
अगं इकडं पण आहे. हे कप.
<laughs>
एवढूस काय?
कप.
हा बघ. तोच आहे. भाऊ कुठला घ्यायचा हा?
मग कुठला घ्यायचा?
कुठला घ्यायचा बोल. काय घड्याळ घ्यायला आलोय आपण?
वॉच घड्याळ कुठला घ्यायचा?
वॉच.
वॉच घ्यायला आलोय. वॉच
वॉच.
कुठला हा? हा वॉच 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 मारतील आपल्याला, बोलू नको.
कोणता?
गाडी आपल्या स्प्लेंडर हे कसलं आहे? वॉशिंगचं आहे. स्प्लेंडर धुवायला आपल्याला घ्यायला पाहिजे. हे 1000च्या रेंजचे आहेत सर्व. हे 410 वाल्या बघ. हा बघ, हा पण मस्त आहे.
590 येतो.
590. हे 410च्या रेंजवाले.
काय बोलतो, आपण छान वाटतं घेतलं हातात.
हा बघ,
हा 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 पकड पकड.
मग आपण ब्लॅकच धरायचो शेवटीला, पण छान वाटतोय.
हा चांगलाच आहे.
मग हाच घे, चला
हा फिक्सच घे.
मग आपण घ्या, मस्त वाटतोय.
ब्लॅक आहे ना पण तो.
हाच घेऊया चल. इकडे ट्रॉली आहेत बघ.
हा एकदम ब्लॅक आहे,
हात नको हळू, ते पडेल पण.
तोच घेते.
हा पण 410च आहे. हां
पण हा मस्त वाटायचं.
हा जरा
3D वाटतंय जरा इकडे.
हा.
चला हाच घेऊ.
आणि हा
590.
अरे इथं कुठं तुझी मम्मा आली?
तुझी मम्मा नाही आले इकडे, घरी आहे मम्मा तुझी.
गप. कुठं पण
मम्मा नाही,
घाबरलो तो लगेच.
घाबरले तिथे बघ, ते चालले, त्यांना हाक मारतोय, ते घाबरून निघाले.
मम्मा घरी आहे पागल, समजलं का?
मम्मा तुझी घरी.
मम्मा घरी आहे, आपण फिरायला आलो ना.
त्याला बापू वाटलं का?
कोणाला पण आवाज नको देऊ.
विधान भाई फटके खाणार तू.
तर स्कॅन करायचं का?
हे बघ, हे सगळं अडकवायचे घ्यायचं.
कशाला आपला ते स्टँड तर बाहेर घेऊ आपलं.
हा ते नको.
भाई एकेकाची प्राइस बघा काय आहे ते. हे 1200चं काय आहे? काय घ्यायचं बोल पटकन. काय घ्यायचं तुला? काय
याला अडकव.
माझ्या आता पुढे होता. अरे बापरे, अडकला. चला काहीतरी पडला.
ते नको, ते नको.
एक अडकवला, एक पडला. हा तुटलंय, जाऊ दे
चला वर घुसवून बघ खाली.
भाई. एक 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 पाडतच चाललोय मी.
हे आधीच त्याला घ्यायला पाहिजे, संपतोय.
जाऊ दे इथं. चला काय घेतोय?
तेच बघतोय.
ओढ बघू दे.
पकड जरा.
किती रुपयाला झाडाला लावणार तू विधान?
सेम आहे ना ही आणि ती?
तोडून टाकणार तो.
1000 रुपये. एवढी मोठी गाडी केवढ्याला बसणार?
बाबू आपण दुसरी घ्यायला थांब, मी बघते तुला गाडी.
आजचा प्रॉफिट सर्व उडवायचा आहे. आज आम्हाला IPO लागला एवढ्या दिवसाने, अथक प्रयत्नानंतर आम्हाला IPO लागला.
हे बाई,
त्याच्या खुशीने आम्ही आलो शॉपिंगला.
हे बघ गाडी इकडे.
बाबू एक इथं बबल सुटणार असे बबल.
अथक प्रयत्नानंतर आता आम्हाला IPO लागला. कोणता?
बबल
अर्बन कोऑपरेट प्रायव्हेट लिमिटेडचा आज आम्हाला IPO लागलाय. त्या खुशीमध्ये आम्ही आलोय शॉपिंग करायला.
गाड्या कशा केलं आपल्या एवढ्या गाडी.
बघू काहीतरी टाइमपास घेऊ.
आहे सर. ह्याच्यातनं दिसतं की नाही?
कॅन्सल कर बाजूला, नाही
वन चला.
पाण्यात.
हा बघ, यातला होता का याच्याकडं?
नाही.
आहे आहे, वाट लावली ते.
झाडं सगळं तोडून टाकतो तो.
नको, कॅन्सल.
त्याची
आज होगी शॉपिंग. हे बघ, मला काय कोणता टॉय पसंत येत नाही. आम्हाला कोणी आणलं असतं लहानपणी असं तर भरपूर काय काय घेऊन गेलो असतो. तेव्हा आम्ही फक्त टॉय जत्रेतच घ्यायचो. कधी जत्रा येतो, जत्रेत पैसे साठवायचे आणि गाडी घ्यायची जत्रेत. गाडी किंवा बंदूक हे दोन ठरलेलेच असायचे. जत्रेसाठी पैसे साठवायचे, काचू विकायच्या आणि जत्रे दिवशी टॉय घ्यायचे. तेव्हा मजाच वेगळी होती आपल्याकडे. अरे बाबा घे पटकन, अर्धा तास झाला अजून घेतोय. फिक्स गाडी दाखव. ही गाडी आपली फिक्स झाली. थांब थांब, घेऊ दे आपला बकेट. गाडी फिक्स, चला जाऊया, चला घरी.
मोबाईलचा वाचवायचा आहे ना.
तर आपली थोडीफार शॉपिंग झाली. आता आपण चाललोय आपल्या ओप्पो रेनो 14 ला ग्लास आणि कॅमेरा कव्हर लावायचं आपलं. Camera ring, camera ring आणि ग्लास लावायचे आपल्याला. इकडे इकडे. तर आता चाललो आम्ही मॉलमधून घरी. शॉपिंग झाली आमची. तर डायरेक्ट मॉलमध्ये हा आलो आलो. हा आता नको स्माईल देऊ. आता आपण चाललोय घरी. शॉपिंग झाली. बिल किती झालंय ते बघूयात आपण. मग आता बघूया, आपण गाडी घेऊन जाऊ. काय बाय बोल, घरी चाललोय आपण. बोल आता घरी चाललोय आता.
काय कर,
भेटूया घरी.
घरी भेटू बोल.
भेटू घरी. हा घरी.
घरी
<laughs> आता अनबॉक्सिंग चालले गाडीची. दाखव कशी होते ही.
जा, गाडी चालव जा.
चालव ही, चालून दाखव कशी चालते.
ती बघ गाडी पाठी ये कर.
काय आहे इथं?
ओढ माग,
नाही ओढायला.
खाली ठेवून ओढ.
कशी पण केली.
जा.
जा चालव जा. वेदांची गाडी बुम बुम अनबॉक्सिंग.
हे ठेव बॅगेत असं तर हा असंच ठेव.
राईट मार, चालव, चालवून दाखव एकदा. हा चालव, दे पुढं. चालव की नीट.
बूम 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 काय हे घे तुझी गाडी. हा हा, अब अब अशी गाडी आहे ही, अशी चालवायची बघ. अरे थांब 2 मिनटं. हा हे बघ अशी भारी. 2 मिनटं रिदान, मी चालून दाखवतो तुला.
सेल आणि पाहिजे.
हे बघ, अरे पडली. चालव, चालून दाखव. इकडे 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 टाक माझ्याकडं, आडाक पाठव ना. अशी ना, अशी चालय. ए थांब थांब, तिकडे तिकडे तिकडे.
पाहिजे असं.
हा, खतरनाक गाडी घेतली श्रीदान.
मग मस्त वाटते गाडी.
चालव चालव. थांब थांब थांब, मी
ए वॉच आहे नवीन गाड्या.
रिदानची, मित्रांनो, रिदानची नवीन कार.
हा लागला आता.
360 फिरते.
खतरनाक 360 फिरते. हे बघ, हे बघ रिदान. अरे थांब थांब तिकडे.
तो चार्जरला लाव.
हा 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 हा. थांब, वॉच लावायचे.
आणि टाक.
वॉच घेतोय तो, वॉच लावायचा. वॉच, नवीन वॉच घेतलाय तो, आज वॉच दाखवतो.
चालव. अय, खाली खाली.
वॉच.
तिथं ऑपरेशन नको.
9:35.
ये है.
काय आलं, काय आलं, लागलं काय?
ते काय घेतलेलं ते का?
हे बघा, रिदानची गाडीची मस्ती चालले. चलो, पिक पिक नाही वाजत ती, 360 फिरते.
तो बॉल आणायला पाहिजे होता.
लाव.
नीट लावा.
हात पोचल का?
हा हा, बरेच दिवस आपला ब्लॉग म्हणजे गणपतीत आपण शॉर्ट वगैरे अपलोड केला होता, नाचाच्या व्हिडिओ वगैरे अपलोड केला होता. त्यानंतर मुंबईला आल्यानंतर ब्लॉग शूट करायचं राहिलं होतं. एकदा पर्यंत राजा चिंतामणी हे बघायला गेलो होतो, तिथं ब्लॉग शूट केला होता, मात्र एडिटिंग करायचं राहिलंच.
ते ब्लॉग तसे ड्राफ्टला पडून राहिले. नंतर I think दशावतार बघायला जायचं होतं. जायचं जायचं अजून राहिले गडबडीत. त्याच्या आधी आजचा दिवस बाहेर जायचा होता, तर बोललो पहिला ब्लॉग स्टार्ट करून घेऊ. तर आजचा ब्लॉग कसा झाला आहे नक्की कमेंट करून कळवा. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.